ज्ञानेश्वरी म्हणजे अमृताचा सागर होय. महेश महाराज माकणीकर, किसन खोबरे परमार्थधन पुरस्काराने सन्मानित. मुख्य संपादक द्रोणाचार्य कोळी, निलंगा. कैलासवासी कांतिका मोरे बालसंस्कार केंद्र सांगवी येथे ज्ञानेश्वरी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने महेश महाराज यांचे कीर्तनसेवा आयोजित करण्यात आले होते. सात दिवसापासून सुरू असलेल्या पारायण सोहळा व शेवटच्या दिवशी महेश महाराज माकणीकर यांचे कीर्तन झाले व त्याचबरोबर गुरुवर ज्ञानेश्वर महाराज दिंडीगावकर यांच्या शुभ हस्ते पसायदान संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने दरवर्षी परमार्थधन पुरस्कार प्रदान करण्यात येत असे. त्या अनुषंगाने तो पुरस्कार सांगवी पंचक्रोशीतील प्रख्यात गायनाचार्य हभप किसन खोबरे यांना देण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येत श्रोतेगणांची उपस्थिती होती. मानवी जीवनात दुःख नको असेल आणि संकटे नको असतील तर संतांच्या शब्दास जागले पाहिजे आणि त्यासाठी ज्ञानेश्वरीचे मनन व चिंतन करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन यावेळी महेश महाराज माकणीकर यांनी केले.